मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट आहे. ती अपडेट तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नासाठीच मित्रांनो ही अपडेट आहे, म्हणून विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की तुम्हाला बघायचं आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनवरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी आहे, शासकीय नोकरीच्या मित्रांनो परीक्षांचा निकाल लागेना, उमेदवार या ठिकाणी संभ्रमामध्ये. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर डेट बघितली तर आज झालेली ही महत्त्वाची अपडेट आहे, तुम्ही डेट चेक करू शकता. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला डेट पाहायला मिळते. आता विद्यार्थी मित्रांनो अपडेट काय आहे, तर विद्यार्थी मित्रांनो आधीच महागाई आणि बेरोजगारीने होरपळून गेलेल्या सुशिक्षित बेरोजगारांना सरळ सेवा परीक्षेच्या पदांसाठी अर्ज करण्यासाठी फीज आणि प्रवास खर्च न परवडणारे असतानाही नोकरीच्या आशेपोटी शासनावर विश्वास ठेवून फॉर्म भरत आहेत. अनेक विभागांच्या परीक्षा होऊन 3 ते 4 महिने उलटूनही अजून निकाल लावण्यात आलेले नाही आहे. यामुळे अनेक सुशिक्षित बेरोजगार संभ्रमामध्ये सापडलेले आहेत, म्हणजेच निराश झाले आहेत. आता काय तर विद्यार्थ्यांना एकतर फी परवडत नाही आहे, 1900 रुपये फी आहे, प्लसमध्ये विद्यार्थ्यांना खर्च या ठिकाणी परवडत नाही आहे, खर्च या ठिकाणी खूप जास्त आहे जाण्या येण्याचा आणि अभ्यासासुद्धा. मग आता ह्या एवढा खर्च या ठिकाणी विद्यार्थी करतायत, एवढा खर्च करूनसुद्धा विद्यार्थ्यांना नोकरी मिळत नाही. आता नोकरी जरी मिळत असेल तर रिझल्ट लवकर लावत नाही आहे, एक्झाम लवकर घेत नाही आहे, असा प्रश्न ठिकाणी उपस्थित केला जात आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही बघितलं, तुम्हाला ठिकाणी एक्झाम्पल जर बघितलं तर झेडपीचे एक्झाम मित्रांनो होऊन गेले आहेत. आता झेडपीचे एक्झाम मित्रांनो काही पदांची बाकी आहे, यामध्ये मित्रांनो आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक पदाची एक्झाम बाकी आहे. आता ही एक्झाम होत नाही तोपर्यंत निकाल लावणार नाही असं त्यांनी सांगितलं. पण विद्यार्थ्यांची मागणी अशी आहे की ज्या पदांची एक्झाम झाली त्या पदांचा निकाल लावला पाहिजे, त्याची पुढची प्रोसेस स्टार्ट केली पाहिजे, अशी अपेक्षा विद्यार्थ्यांची आहे. पण विद्यार्थ्यांनो तुम्ही जर बघितलं तर काही विद्यार्थ्यांची मागणी अशी आहे की झेडपीची आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक पदाची जोपर्यंत एक्झाम होत नाही तोपर्यंत निकाल लावायचा नाही, एकत्रितपणे सर्व निकाल जाहीर करायचा असं ठिकाणी विद्यार्थ्यांचं मत आहे. मग आता झेडपी काय करते तर ह्या पदांची एक्झाम घेत नाही आहे, आणि ह्या पदांची एक्झाम घेत नसेल तर हे जे काही बाकीच्या पदांची एक्झाम झाली मग त्या पदांचा निकाल का राखून ठेवायचा, त्या विद्यार्थ्यांना का अन्याय करायचा, हा प्रश्न ठिकाणी उपस्थित केला जात आहे. म्हणजेच एकीकडे 3 किंवा 4 महिने ठिकाणी होऊन गेले एक्झाम होऊन झेडपीच्या, तर तो रिझल्ट लागत नाही आहे, आणि एकीकडे एक्झाम या ठिकाणी घेत नाही आहेत. मग ह्यामुळे काय होतं आहे तर विद्यार्थ्यांच्या ठिकाणी निराशा होत आहे आणि विद्यार्थी संभ्रमात सापडले. एकीकडे रिझल्टही लागत नाही आहे, एकीकडे एक्झामही घेतली जात नाही आहे. यामुळे कोण सापडले, विद्यार्थी सापडले आहेत. आणि विद्यार्थी काय म्हणत आहे की आमचा ठिकाणी लवकरात लवकर रिझल्ट जाहीर करा, जेणेकरून आम्हाला ठिकाणी दुसऱ्या भरतीची तयारी करता येईल. आता यामुळे मित्रांनो विद्यार्थी वादाच्या भरामध्ये सापडले, विद्यार्थी ठिकाणी संभ्रमात सापडले आहे. आता बघा काय तर जिल्हा परिषद, आरोग्य विभाग, अर्थसांख्यिकी, भूमी अभिलेख, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि इतर विभागांच्या परीक्षा होऊन निकाल मात्र गुलदस्त्यामध्येच आहे.
जुनेच निकाल लावले नसून नवीन जाहिरातींची खैरात राज्य शासनाकडून देत आहेत. यामुळे बेरोजगार उमेदवार समोरमध्ये सापडले आहेत. तर पेपरफुटी आणि नकला करणारे, त्यांना मदत करणारे गुन्हेगारांवर नवीन कायदा करण्यात यावे आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. सध्या मित्रांनो जलसंपदा विभागाच्या परीक्षा चालू असून आदिवासी विकास विभाग, MIDC, जिल्हा परिषद, राज्य उत्पादन शुल्क आणि इतर विभागांच्या परीक्षा राहिलेली आहे. नवीन जाहिरातीमध्ये कारागृह विभाग, नागपूर वैद्यकीय विभाग, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ, महावितरण, भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि सर्वोपचार रुग्णालय, धुळे गड्ड पदाची जाहिरात आणि इतर विभागांच्या जाहिराती आल्या आहेत. महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर निकाल लावावा अशी मागणी युवा रोजगार परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी केलेली आहे. म्हणजेच मित्रांनो काय तर सांगायचे दोस्त आहे की अजूनही बाकी पदांची एक्झाम बाकी आहे. म्हणजेच त्यामध्ये मित्रांनो तुम्ही बघितलं ZPचे काही पदांची एक्झाम बाकी आहे, प्लसमध्ये मित्रांनो MIDC असेल, आदिवासी विकास विभाग असेल, या पदांची एक्झाम बाकी आहे. एक्झाम बाकी असूनसुद्धा ज्या पदांची एक्झाम झाली त्यांचा रिझल्ट लावत नाही आहे, प्लसमध्ये नवीन एक्झाम घेतही नाहीत आणि जे नवीन जाहिरात आलेलं आहे त्याचा ठिकाणी घोळ घातलेला आहे. म्हणजेच यामुळे विद्यार्थी ज्या ठिकाणी अडचणीत सापडले. एकीकडे विद्यार्थ्यांचा रिझल्ट लावून लवकरात लवकर त्यांना ठिकाणी पुढे सरकायला मदत केली जात नाही आहे. म्हणजेच काय तर विद्यार्थी म्हणतात की ह्या ठिकाणी आमचे चान्सेस आहेत, या ठिकाणी माझं सिलेक्शन होऊ शकतं, मी दुसऱ्या भरतीत फॉर्म भरू का नको बघू, असे विद्यार्थी कन्फ्युजन झालेले आहे. तर त्यामुळे सरकारने एकच केलं पाहिजे की लवकरात लवकर ज्या पद्धतीची एक्झाम झाली तो रिझल्ट लवकरात लवकर जाहीर केला पाहिजे, ही मागणी आहे. नाहीतर ज्या पद्धतीची एक्झाम बाकी ती एक्झाम घेऊन त्या भरतीची पूर्ण प्रोसेस कंप्लीट केली पाहिजे, जेणेकरून त्या भरतीचे जे काही विद्यार्थी आहेत ते सर्व विद्यार्थी लवकरात लवकर मोकळे होतील. ज्यांना जॉईनिंग मिळेल ते जॉईनिंग होतील आणि ज्यांना जॉईनिंग मिळणार नाही ते दुसऱ्या भरतीची तयारी करतील, अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. म्हणून सरकारने ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि लवकरात लवकर ZPची एक्झाम घेतली पाहिजे, नाहीतर लवकरात लवकर रिझल्ट जाहीर केला पाहिजे, हीच मागणी केली जात आहे. तर विद्यार्थ्यांनो ही छोटीशी अपडेट होती. अपेक्षा करतो मला ही अपडेट आवडली असेल. अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.